नमस्कार, Suvarnas sewing चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये बघूया ब्लाऊजचा मुंढ्यातला जो जोड असतो तो व्यवस्थित एकसारखा यावा, एक भाग कमी किंवा एक भाग जास्त होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यायची असते. हा व्हिडिओ बघितल्यानंतर मी जसा व्हिडिओमध्ये दाखवतेय तशा पद्धतीने तुमचे सुद्धा मुंढ्यातले जोड अगदी व्यवस्थित एकसारखे येतील. तर त्यासाठी सगळ्यात आधी तर ब्लाऊजचे सगळे पार्ट आपण तयार करून घ्यायचे असतात. म्हणजे ब्लाऊज शिवताना असं सुद्धा आपण आधी मागचा भाग, मग पुढचे दोन्ही भाग आणि मग बाह्या असं अस्तर आणि मेन फॅब्रिक एकत्र लावून व्यवस्थित एकमेकांना जोडून घेतो. शिवाय मागच्या पुढच्या भागाच्या कमरपट्ट्या आणि समोर हुक I पट्ट्या ह्यासुद्धा लावून घेतो. हे सगळं बेसिक काम झाल्यानंतर आपण जी बाही तयार केली आहे ती अशा पद्धतीने चेक करून घ्यायची असते. कापताना किंवा शिवताना कधीकधी कपडा सरकल्यामुळे हा भाग थोडा कमी जास्त झालेला असतो, तर तो असा व्यवस्थित एकसारखा करून घ्यायचा. म्हणजे दीड इंच आपलं मार्जिन असतं तेवढा भाग तरी एकसारखाच कट झाला पाहिजे. बाकी मग पुढे मागच्या मुंढ्याचा आकार वेगळा असतो, तो भाग वेगळा. दोन्ही बाह्या अशा व्यवस्थित चेक करून घ्यायच्या, कारण कट करताना किती जरी आपण एकसारखं कट केलेलं असलं तरी कापताना बऱ्याच वेळा कपडा इकडे तिकडे सरकतो आणि शिवताना सुद्धा कमी जास्त होऊ शकतं. मागच्या भागामध्ये सुद्धा शिवून झाल्यानंतर एक छोटासा बदल आपल्याला करावा लागतो. त्यासाठी हा तयार मागचा भाग बरोबर मध्ये दुमडून अशा पद्धतीने ठेवून बघायचा. जेव्हा डीप गळा असतो ना तेव्हा टक्स शिवल्यानंतर आपला गळ्याचा भाग थोडासा पसरतो. तर पाठीकडचा भाग मी पाटाच्या कडेला सरळ लावून ठेवलाय आणि त्यानंतर इथून आपल्याला अप्पर चेस्ट मोजून घ्यायची आहे. आपण कट करताना जरी अप्पर चेस्टचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन एवढंच कट केलेलं असतं तरीसुद्धा टक्स शिवल्यानंतर हा भाग पसरतो आणि हे माप अर्धा इंच तरी वाढतं आणि ह्याच्यामुळे काखेमध्ये फुगा येऊ शकतो. आता इथं ब्लाऊजची अप्पर चेस्ट छत्तीस इंच होती, तिचा चौथा भाग नऊ अधिक दीड साडेदहा हे बरोबर आलं आहे, त्यामुळे मी काही कट केलेलं नाही आहे. पण बऱ्याच वेळेला इथे अर्धा इंच तरी कपडा एक्स्ट्रा राहतो, तर अशा वेळी तो अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा कापून टाकायचा. म्हणजे अगदी कमरेपर्यंत नाही, पण हा भाग तिरका आहे तो सरळ दिसावा इतपत ते कापायचं. ह्यानंतर पुढच्या भागाची सुद्धा अप्पर चेस्ट चेक करून घ्यायची, ती पण हे दोन्ही भाग जोडल्यानंतर कधी कधी थोडीशी वाढते. तर इथं अप्पर चेस्टचा चौथा भाग नऊ अधिक दीड इंच असं साडेदहा आपल्याला पाहिजे आणि इथे हे अकरा इंच आलं आहे. त्यामुळे वरच्या बाजूला हे जे थोडंसं तिरकं दिसतंय हे आपल्याला कापून घ्यायचं आहे. पण कापताना खाली फुल बस्टपर्यंत कटिंग नाही झालं पाहिजे, त्यासाठी वरच्या बाजूला अर्धा इंच आपल्याला कमी करायचं आहे, तर तेवढंच मी मार्किंग केलं. फुल बस्टसुद्धा मी मोजून घेते.
फुल बस्ट अडतीस आहे, तिचा चौथा भाग साडेनऊ, त्यात पाऊण इंच लूजिंग आणि त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन, तर हे इथं बरोबर आलेलं आहे. त्यामुळे मी फुल बस्टमध्ये काही कट करणार नाही आहे. फक्त अपर चेस्ट कमी करायची आहे, तर अशा पद्धतीने तिरकं धरून हे आखून घेतलं आणि त्यानंतर कट करायचं. परत इकडे सुद्धा कमरेचा चौथा भाग अधिक दीड इंच बरोबर आलाय का ते चेक करायचं. कमरेकडे फक्त थोडंसं टोक आलंय म्हणून तेवढंच कट केलंय मी. याच पद्धतीने मागच्या बाजूची अप्पर चेस्ट वाढलेली असेल तर तुम्ही कापून घेऊ शकता. ह्याच पद्धतीने जो दुसरा फ्रंट पार्ट आहे त्याला सुद्धा कट करून घ्यायचे. दोन्ही पुढचे भाग चेक करून झाल्यानंतर आपली हुक आणि आयपट्टी असते ती व्यवस्थित एकमेकांवर ठेवून इथे चेक करायचं. हे पण कधी कधी कमी जास्त होतं, तर दोन्ही एका लेवलमध्ये कापून घ्यायचं. नाहीतर नवीन शिकणाऱ्यांचं बऱ्याच वेळा असं होतं की पायपिंग वगैरे लावून झाल्यानंतर हे दोन्ही भाग कमी जास्त झालेले लक्षात येतात आणि मग पायपिंग खोलून ते कापून नीट करावं लागतं. हे सगळे भाग व्यवस्थित एकसारखे करून घेतल्यानंतर आता शोल्डर जोडायचे. दोन्ही बाजूच्या शोल्डरला मी डबल टिप मारली आणि बाजूने धागे निघू नयेत म्हणून अगदी कडेला सुद्धा एक टिप मारून घेतली, कारण इथे ओव्हरलॉक करता येत नाही. जशा आपण हुक आणि आयपट्ट्या चेक केल्या तसंच इकडचे भागसुद्धा चेक करून घ्यायचे, ते कमी जास्त झालेले असतात कधीकधी. दोन्ही भाग व्यवस्थित सपाट एकमेकांवर ठेवून बघायचे आणि जेवढा भाग एक्स्ट्रा झालाय तेवढा व्यवस्थित मार्किंग करून कापून टाकायचा. जसं आपण बाहीला मार्जिनचं दीड इंचपर्यंत तरी एकसारखंच कट केलं होतं, तसंच इथे सुद्धा मार्जिनचा दीड इंच पार्ट तरी एकसारखा दोन्ही भागांचा सरळ कापायचा आणि त्यानंतर आपला मागचा आणि पुढच्या मुंढ्याचा आकार थोडासा वेगळा असतो तो तसाच राहून द्यायचा. आणि कट करून झाल्यानंतर परत त्याचे धागे निघू नयेत किंवा शिवताना ते खेचलं जाऊ नये म्हणून त्याच्यावर एक टीप मारून घ्यायची. आपण नवीन नवीन शिवायला शिकतो ना तेव्हा बऱ्याच वेळेला आपल्याला कपडा पूर्ण करायची घाई असते किंवा ब्लाऊजमध्ये स्टेप इतक्या असतात की नवीन शिकताना त्या सगळ्याच लक्षात राहतात असं नाही. आणि त्याच्यामुळे मग काय होतं की ब्लाऊज तयार होतो तेव्हा त्याच्यात थोडंफार काहीतरी कमी जास्त तरी झालेलं असतं किंवा फिनिशिंग मनासारखी आलेली नसते. खास करून आपण ही फिटिंगची शिलाई मारतो तेव्हा दोन्हीपैकी एखादा भाग कमी जास्त झाला की मग लक्षात येतं की अरे आपल्या मुंढा जोडण्यात काहीतरी गडबड झाली असावी. त्यानंतर पुन्हा ते उसवावं लागतं. बऱ्याच वेळेला तर काय चूक झाली ते लक्षातच येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने जर ब्लाऊजचे सगळे भाग आपण तयार केल्यानंतर आधी एकसारखे आलेत का हे चेक करून घेतलं तर नंतर कपडा कमी जास्त झाला किंवा बिघडला तर ते उसवण्याचा पुन्हा शिवण्याचा त्रास वाचतो.
आता जेव्हा हे दोन्ही भाग एकसारखे आलेत आणि त्याला आपण व्यवस्थित एकसारखी कापून घेतलेली बाही लावली तर त्याच्यामध्ये चूक होण्याची शक्यता अगदीच कमी राहते. शोल्डर जोडून मुंड्याकडचे दोन्ही भाग एकसारखे कट करून घेतल्यानंतर मी आधी पायपिंग करून घेत असते. ब्लाऊजला पायपिंग कशी करायची ह्याचासुद्धा स्वतंत्र आणि सविस्तर व्हिडिओ चॅनलवर आहे. आता ह्या मुंड्याकडच्या भागाला बाही जोडताना सुद्धा आधी जो मधला मध्यभागाचा नॉच आहे तो शोल्डरवर बरोबर ठेवून चेक करून घ्यायचं. माझ्या पद्धतीने कट केली असेल तर बाही व्यवस्थित पुरतेच. बाही किंवा मुंड्याकडचा भाग खेचावा लागत नाही. बाही कमी पडलीच तर फक्त थोडंसं ताणून जे धागे असतात ना ते तोडून घ्यायचे, कारण ते धागे तुटले की तो जो कपडा शिलाईमुळे आकसला गेलेला असतो तो व्यवस्थित होतो. एक शिलाई मारून झाली की उलट करून लगेचच दुसरी शिलाई मारायची आणि ती शिलाई मारतानाच शोल्डरवर प्रेस बटनचं पट्टीसुद्धा लावून घ्यायची. मग अशी ही एक गोष्ट मी दाखवायची राहिले. मागच्या भागाच्या सुद्धा कमरेकडे कमरेचा चौथा भाग अधिक दीड इंच आलाय का हे चेक करून घ्यायचं. शक्यतो ते व्यवस्थित येतच, पण तरीसुद्धा एकदा चेक करून घ्यायला हरकत नाही. आता एवढं सगळं चेकिंग करून झाल्यानंतर ही फिटिंगची शिलाई देताना थोडंसुद्धा टेन्शन राहत नाही की हे कमी जास्त होईल का. ह्या शिलाईच्या सुरुवातीला आणि शेवटी आठवणीने लॉक करून घ्यायचं. ह्यानंतर बरोबर दीड इंच आतमध्ये आपल्याला फिटिंग करायची आहे. सगळे भाग तयार झाले तेव्हा आपण सगळी मापं अप्पर चेस्ट, फुल बस्ट ही सगळी मोजून घेतली होती कमरेपर्यंत सगळी. त्याच्यामुळं आता फिटिंग करताना आपल्याला पुन्हा अप्पर चेस्ट किंवा फुल बस्ट मोजण्याची गरज नसते. आपण जर बरोबर दीड इंच मार्जिन सोडले तर दीड इंच आतमध्ये टीप मारली तर तो ब्लाऊज बरोबर फिटिंगला येणार. कमरेकडे सुद्धा कमरेचा चौथा अधिक दीड इंच आपण दोन्ही बाजूंना बरोबर घेतलं होतं, तर आता हे बरोबर चार इंच एक्स्ट्रा आलं आहे. त्यामुळे शिलाईपासून आत एक इंच आपण शिलाई मारायची. नवीन शिकत असाल तर अशा पद्धतीने दीड दीड इंचावर खुणा करून व्यवस्थित पट्टीने आखून घ्या आणि त्या लाईनवरच टीप मारा. नवीन शिकताना बऱ्याच वेळेला कोणत्या क्रमाने ब्लाऊज शिवायचा हे विसरायला होतं, त्यामुळे तुम्हाला आवश्यकता वाटलीच तर ह्या स्टेप्स तुम्ही सरळ वहीमध्ये लिहून घेऊ शकता की कोणत्या भागानंतर कोणता भाग शिवायचा आणि कशानंतर काय करायचं.
कारण जितकं आपल्या डोक्यात किंवा निदान वहीमध्ये तरी क्लिअर लिहिलेलं असेल तितक्या ब्लाऊज शिवताना चुका कमी होतील आणि आपला वेळसुद्धा वाचेल. शिवाय सारखं सारखं उसवावं लागलं, सारख्या सारख्या चुका झाल्या की आपला काम करण्याचा उत्साह कमी होतो, कॉन्फिडन्स कमी होतो. त्यामुळे नवीन शिकणाऱ्यांसाठी असे छोटे छोटे बारकावे सांगणाऱ्या व्हिडिओजची एक स्वतंत्र प्लेलिस्टच मी चॅनलवर बनवली आहे, तुम्ही तीसुद्धा बघू शकता. बाकी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.